नमस्कार सर्वांना. तर कसे आहात तुम्ही सर्व? तर सर्वांच्या घरी लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आपल्या बाप्पांनी आपल्यासाठी काय महत्त्वाचा संदेश पाठवलेला आहे तो पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये टॅरोट कार्डनुसार. तर पाहूया हे टॅरोट कार्ड काय असतात. तर टॅरोट कार्डनुसार आपण भविष्य जाणून घेऊ शकतो. टॅरोट कार्ड आपल्याला नव्वद टक्के आणि अशी ऑथेंटिक माहिती देतात की जी आपल्याला कुठेही मिळणार नाही. तर आज आपण पाहूया आपल्या लाडक्या गणपती बाप्पांनी आपल्यासाठी काय संदेश पाठवलेला आहे. तर चला मंडळी, तर टॅरोट कार्डनुसार आपण पाहणार आहोत लाडक्या गणपती बाप्पांनी आपल्यासाठी काय महत्त्वाचा संदेश पाठवलेला आहे. मी कार्ड शफल करून घेते. तर आजच्या रीडिंगमध्ये आपण पाहूया Seven of Pentacle, the Empress, त्यानंतर Eight of Pentacles, Page of Pentacles and the Hermit. तर हे सगळे पेंटिकलचे कार्ड आलेले आहेत. याचा अर्थ गणपती बाप्पाने आपल्यासाठी खूप सारे ब्लेसिंग्स आणि खूप सारे आशीर्वाद म्हणजेच पैशाच्या रूपात पाठवलेले आहेत. म्हणजेच प्रत्येकाच्या जीवनामध्ये धनाची वर्षा होणार आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये पैशाचा पाऊसच पडणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप सारं धन येणार आहे. जी काय तुमच्या आयुष्यामध्ये कमतरता होती पैशाची, किंवा तुमचे पैसे कुठे अटकलेले होते, तुम्हाला ते मिळत नव्हते, कुणीतरी तुमचे पैसे देत नव्हतं, किंवा कुठून तरी तुमचा पैसा येणार होता, तो पैसा आता तुमच्या जीवनामध्ये प्रवेश करणार आहे आणि तुमच्या जीवनामध्ये सगळीकडे आनंदी आनंद निर्माण होणार आहे. बघा, गणपती बाप्पा जेव्हा येतात तेव्हा त्यांच्या पावलाच्या आगमनानेच आपल्या घरामध्ये, आपल्या परिसरामध्ये आनंदाची, सुखा समृद्धीची सुरुवात होत असते. तर अशाच प्रकारे हा आजचा आपला जो गणपती उत्सव जो आहे, जो सुरू झालेला आहे, त्याच्यामध्येही तुम्हाला पैशाची खूप सारी जी अडचण होती ती दूर होणार आहे आणि धन म्हणजे धन जर काही बरसणार आहे तुमच्यावरती, असं खूप सारं धनाच्या रूपामध्ये तुमच्याकडे पैसा नक्कीच आकर्षित होणार आहे. आणि ज्यांच्याकडे पैसा आहे, आधीच भरपूर पैसा आहे, त्यांच्याही जीवनामध्ये त्यांनी जो पैसा आहे तो पैसा त्यांच्याकडे आणखीन आकर्षित झाला तर तो त्यांनी एका चांगल्या ठिकाणी तो दान करायचा आहे. म्हणजेच आपल्याकडे जर अधिक प्रमाणात पैसा असेल तर तो तुम्हाला कुठेतरी दान करायचा आहे, जेणेकरून जे गोरगरीब लोक असतील, जे समाजामध्ये अडचणीत अडकलेले असतील त्यांच्यासाठी अतिशय तो पैसा उपयोगी पडणार आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे अधिक पैसा असेल त्यांनी इतरांना तो दान करा. तसेच ज्यांच्याकडेही पैसा येईल त्यांनी कुठल्या ना कुठल्या छोट्या पद्धतीनेही तो सर्वांसाठी दान करा. तर हा हा गणपती उत्सव सर्वांसाठी आनंदाचा आणि उत्सवाचा आहे आणि गणपती बाप्पा आपल्यासाठी हा एक महत्त्वाचा संदेश घेऊन आले होते, जो मी तुमच्या पुढे आज सादर केला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.